रस्त्यावरील खड्ड्यामुळे दुचाकीस्वार जखमी, प्रशासनाचा निष्काळजीपणा उघड. वैराग इर्ले रोडवर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे मोठा अपघात घडल्याची घटना काल रात्री घडली आहे. योग्य सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे एका तरुणाचा अपघात होऊन त्याचा हात मोडला आहे. सविस्तर माहिती अशी की काटी सावरगाव येथील रहिवासी गोवर्धन किसन लाडोलकर हा काल रात्री सुरडीवरून काटीला जात असताना सुमारे रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून जात असताना रस्त्यावर असलेल्या मोठ्या खड्ड्यात पडला. रस्त्यावर कुठलीही रेडियम बोर्ड, बॅरिकेड किंवा चेतावणी दिवा नसल्यामुळे त्याला खड्ड्याचा अंदाजच आला नाही आणि हा अपघात घडला. या अपघातात गोवर्धन लाडोलकर यांचा हात गंभीररित्या मोडला असून त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सदर ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असून संबंधित ठेकेदाराने कोणतीही सुरक्षा व्यवस्था न केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे. रात्रीच्या वेळी या रस्त्यावरून जाणे धोकादायक झाले असून भविष्यात आणखीन अपघात होण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ लक्ष देण्याची मागणी केली असून संबंधित ठेकेदारावर कारवाई करून योग्य बॅरिकेड्स, रेडियम फलक आणि दिवे लावण्यात यावेत अशी मागणी होत आहे. या घटनेमुळे प्रशासनाचा निष्काळजीपणाचा फटका सामान्य नागरिकांना बसत असून याबाबत तातडीने दखल घेण्याची गरज असल्याचं नागरिकांनी म्हटलं आहे.
माढा वैराग रोडवर शनिवारी रात्री 11:30 वाजता गोवर्धन किसन लाडोळकर काटीमध्ये, काटीचा हा तरुण आहे, तो पेपर देण्यासाठी पुण्याला गेला होता आणि येत येत त्याने काय केलं, सुरडीला आला. मी त्याचा मेहुणा आहे. माझी गाडी घेतली आणि तो काटीला निघाला. रात्री 11:30 वाजता तो काटीला जात असताना या ठिकाणी माढा वैराग या रोडवर जात असताना इर्लेवाडी यावली पाटी या ठिकाणी रस्ता उकरलेला आहे. काम अपुरं, म्हणजे काम चालू आहे आणि काम चालू असताना त्या ठिकाणी डिवायडर किंवा रिफ्लेक्टर, रेडियम काहीही लावलेलं नाही. तो आला आणि गाडी सरळ त्या चारीत न न दिसल्यामुळे त्या चारीत गेली गाडी. आता मेहुणा दवाखान्यामध्ये आहे, हॉस्पिटलमध्ये, आणि गाडीची अशी अवस्था झालेली आहे.
तरी लवकर काम
तरी प्रशासनानं याच्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर काम करावं, पुढील अपघात टाळावा अशी माझी विनंती आहे.
प्रतिनिधी रिया पवार, मुंबई.